दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे अधिराज्य ज्यांचे मनामनात, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस या दिवशी आई जिजाऊंच्या पोटी एका तेजस्वी ताऱ्याचा जन्म झाला. तो तेजस्वी तारा म्हणजे आपल्या सर्वांचे लाडके दैवत छत्रपती शिवाजी महाराज होत. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी शिवरायांनी मावळ्यांसोबत हिंदवी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. सर्वप्रथम तोरणागड जिंकून स्वराज्याचे तोरण त्यांनी बांधले. त्यानंतर राजगड, रायगड, रोहिडा, प्रतापगड असे अनेक किल्ले त्यांनी जिंकले. स्वराज्याकडे आगेकूच सुरू असतानाच स्वराज्यावर अनेक संकटे आली. अफजल खानाच्या रूपातील वादळ, पन्हाळगडाचा वेढा, पुरंदरचा तह, आग्र्यातील नजरकैद अशा अनेक संकटांवर शिवरायांनी मावळ्यांच्या मदतीने व युक्ती चातुर्याने मात केली. अनेक बलाढ्य शत्रूंशी लढा देत शिवरायांनी मावळ्यांच्या साथीने हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवरायांच्या स्वराज्यात कोणत्याही प्रकारचा भेदभाव नव्हता. स्त्रियांचा आदर होता, शेतकऱ्यांना मान होता आणि प्रत्येक मराठी माणसाला शिवछत्रपती आपले राजे असल्याचा अभिमान होता. म्हणूनच म्हणावेसे वाटते मला, हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा अनेक होता. असा जिजाऊंचा पुत्र लाखात नव्हे तर जगात एक होता, लाखात नव्हे तर जगात एक होता. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.